नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. आज हळदीच्या दरात पुन्हा एकदा झपाट्याने आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळतोय बाजारभाव, पहा खबर महाराष्ट्राच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे लोहा. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती नांदेड, आवक आलेली आहे एक हजार एकशे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार चारशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, आवक आलेली आहे एक हजार नऊशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार चारशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई, आवक आलेली आहे एकशे चौऱ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी मुंबईला हळदीला दर मिळाला एकोणीस हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बावीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंचवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड, आवक आलेली आहे दोन हजार चारशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर, आवक आलेली आहे सत्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती सांगली, आवक आलेली आहे एकशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार सातशे रुपये. तर मित्रांनो, असेच दररोजचे माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.